शाळेत नाही, मंत्रालयात बी शूटिंग होणार, कळलं का? टॅट दाखव माझा खर्च केलाय आपण ह्याच्यावर जरा.
घसरा कुठला आहे?
पप्पांची गॉगल खावा करू.
भारी. हा, मस्त.
काय ब्लॉग काढतो का?
हा, तीच की युट्यूबला पडेल उद्या, पडेल उद्या.
त्याला जा एडिट करून पुढे पाठव.
चला चला चला, पुढे पुढे पुढे.
काही आम्ही इथे शिकलेलो.
हायस्कूल शाळेमध्ये आलोय शूटिंग करण्यासाठी. अं, खूप दिवसांनी शूट करत आहे. व्लॉग तर शूटिंग तर चालूच आहे, तर रील्स शूट करत आहे, रील्स.
मग काय ह्याच्या डोक्यात बरं काय का काय आपला व्हिडिओ कसा काढा इकडे या.
एवढं एवढं
मयूर यशवर आदिशेठ यस व्हिडिओची ही चाललंय जरा नाही का?
पब्लिक.
व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा.
अरे उलट इथं जोरात
आहे असेल उतर.
पाणी पिऊन घ्या.
असं असं हसायचं नाही पप्पा, नाही खेळील मग.
च्या वर्गात स्टाफ रूम मध्ये लय मोठे पारा.
हा हा काही तक्रार पेटी नव्हती पहिली.
I love you शाळा.
दहा वर्षात आलो शाळेत.
मला घरची कामं सांगतात म्हणून मी इकडं आलो निघून. आमच्या मामाचं जागरण नाही आज.
हा.
मी कामं सांगतात म्हणून मला इथं आलोय मी, नाही तर होय ह्याच्यापाशी कोण येत इथं?
रिच वाटतंय राव, पुरी घातल्या होता बेल्ट कोटी रुपयाचा टाकलेला दिसतोय यांनी.
रिच बालवडकर.
गॉगल नाही घालायचं.
चालू.
दादी त्याचा बापले मारतो तिकडे मोठं बोललो काय कर मग माहेरीला मारायचं असं बघ.
चालू.
अरे आज पडला.
चालू.
हे बघ हे. हा, परत थांब, परत थांब. बस. हो, चल ये. चला या पोझिशनला थांबा, व्हिडिओ जोरात आलता.
रिटेक. चालू. हो दी.
काल काय शिकवलेलं आज विचारलं तरी येत नाही, पण तुला आज सहावीतलं विचारते लसावी मसावी काय माहिती.
भांडणं चालले.
तुला येतं का लसावी मसावी?
माझं आज शिकवल्या ध्यानात राहत.
हा.
कोणता व्हिडिओ घ्यायचा बघ.
बघ हे व्हिडिओ बघ. सगळे पोरं थांबा आपण.
काय काय काय
फोटो काढला असला दोन तीन.
गौरे.
फोटो.
हा.
आता
ऍडिशनल व्हिडिओ कुठला घ्यायचा मग?
ऍडिशनल बघू कोणता घ्यायचं ते.
डायलॉग फक्त बघ, लिपसिंग जुळवायचं.
सॅम्पल शूट चाललाय. ती माहिती असते.
हा
फास्ट चालायचंय, फास्ट.
हा हा तिकडे मग
या.
झाला व्हिडिओ आता.
हा, झाले झाले.
आज मला फोटो काढ दोन तीन.
काढू काढू.
पोरांना रील्स काढली. आता नाद असावा तर असा असावा, बायांचा नाद कुणी करावा?
सर्वांचे धन्यवाद व्हिडिओ बद्दल आल्याबद्दल तुम्ही. धन्यवाद पप्पू शेठ, तुमचं लय उपकार आमच्या पोरं घेऊन आला तुम्ही. हर्षितचं काय तवराव आला आमच्या.
मला सुट्टी घ्यायची आज, पोटात दुखतंय माझ्या. बाजार भरलाय, बाजारात जायचंय मला ऐकायला.
हा, अजून काय? शूटिंग मध्ये नुसतं येडागत करतोय, व्हिडिओ मध्ये तर काही मदत तर केलीच नाही, नुसतं येडागत करतोय.
अहो, आजारी पाहू ना आपण, तुम्हाला माहिती.
आजारी म्हणून गप राहिलं पाहिजे. काय रे प्रचार? ह्याचा ह्याला रोज व्हिडिओ मध्ये घ्यावं असं वाटतंय, लय येडापणा करतोय.
अरे चला का, मी विकतो का तिथं कांदा बिंदू लागा, आई शपथ लय पैसे गोळा होते ना आपल्याला.
आहेत का कांदा?
चल तिथं बसू, एखाद्या हजरी घेऊ.
चल आपलं घरी.
चला घरी. आजचा विलॉग संपला, छोटासाच विलॉग होता. आजचा विलॉग इथं संपतोय.